रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय. <clears throat> तर अक्षर फरकाने वाजल्या जाणारे बोल म्हणजे वहीत लिहिलेलं एक असते आणि वाजवायचं त्याच्यामध्ये दुसरं अक्षर असते. तर सुरुवातीचं तक तक, तर तक तक अक्षराला वाजवायचं कत कत किंवा कता कता. दोन नंबरचं अक्षर धा किट, तर वाजवायचं असताना धा तिट. नंतर येते का किट, म्हणजे वाजवताना ता तिट वाजवायचं. नंतर तक्का, तर तक्का म्हणजे कत्ता, तक्का कत्ता या पद्धतीने वाजवायचं. त्यानंतर अक्षर येते गदी गण, तर वाजवताना येते गदिकती. आणि तकिटत वाजवताना किटतक. त्यानंतर तक धिलांग, तर तक धिलांगच्या ऐवजी कतघितांग. त्यानंतर येते तकथुंगा, तर तकथुंगाच्या ऐवजी कत गिनता या पद्धतीने कत गिनता. तर हा व्हिडिओ डिटेलमध्ये जर पाहायचा असेल तर यूट्यूबवरती अपलोड केलेला आहे, अक्षर फरकाने वाजले जाणारे बोल या नावाने. तर आपण सर्च करा आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिला. रामकृष्ण हरी.